माजी आमदार विजय भांबळे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. पवारांचे निष्ठावान मानले जाणारे डॉक्टर विजय भांबळे यांच्या या निर्णयामुळे जिंतूरच्या राजकारणात मोठे बदल अपेक्षित आहेत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर विजय भांबळे यांनी आपल्या राजकीय वाटचालीत एक मोठा आणि धक्कादायक बदल केला आहे. वैद्यकीय शिक्षण घेतलेले आणि अभ्यासू नेते म्हणून त्यांची ओळख आहे. 2014 साली ते आमदार म्हणून निवडून आले होते. मात्र 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. विशेषतः 2024च्या निवडणुकीत भाजपच्या मेघना बोर्डीकर यांनी त्यांचा पराभव केला. पराभवानंतर भांबळे पक्षात काहीसे एकाकी पडले होते. त्यांना कार्यकर्त्यांचा अपेक्षित पाठिंबा मिळेनासा झाला होता आणि पक्षाच्या निर्णय प्रक्रियेतून ते बाजूला पडल्याची भावना त्यांच्यात वाढली होती. स्थानिक पातळीवर वाढलेली ही नाराजी आणि नेतृत्वाकडून अपेक्षित संधी न मिळाल्याने त्यांच्यात अस्वस्थता होती. गेल्या काही काळापासून विजय भांबळे हे अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती आणि आता त्यांनी नवा गट, नवा प्रयत्न आणि नवी दिशा या विचारांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे परभणी जिल्ह्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाला बळ. परभणी जिल्ह्यात अजित पवार गटाला भांबळे यांच्या प्रवेशामुळे निश्चितच नवे बळ मिळेल. यामुळे जिल्ह्यामध्ये त्यांची पकड आणखी मजबूत होऊ शकते. शरद पवार गटाला धक्का. शरद पवार गटासाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. निष्ठावान नेत्याने पक्ष सोडल्याने त्यांना आगामी काळात आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. जिंतूरमध्ये नव्या राजकीय समीकरणांची शक्यता. जिंतूर मतदारसंघात आता पुन्हा राजकीय मतभेद, गटबाजी आणि नवीन समीकरणे तयार होतील. यामुळे येत्या काळात स्थानिक राजकारणात मोठ्या घडामोडी पाहायला मिळतील. भांबळे यांचा हा निर्णय जिंतूरच्या राजकारणाला कोणती नवी दिशा देतो आणि त्याचे नेमके काय पडसाद उमटतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.